नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. यंदाच्या वर्षी दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. अनेक स्त्रिया महालक्ष्मीचा हा उपवास मनोभावे करतात. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते. या मार्गशीर्षच्या दिवसांमध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करण्यात येते. संपूर्ण दिवस उपवास धरतात. एक व्रतकथा आवर्जून वाचली जाते. एकूण चार गुरुवारी हे वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत केले जाते. लक्ष्मी मातेची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण केला जातो. कुमारिका आणि सुवासिनी महिला हे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असतात. तर दोन डिसेंबर रोजी हा मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि या महिन्यात गुरुवारची तिथी, गुरुवार हे किती येणार आहेत आणि कोणत्या कोणत्या दिवशी येणार आहेत, कोणत्या कोणत्या तारखेला येणार आहेत ते आपण बघूया. चला तर मग यंदाच्या मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारच्या तारखा आपण बघूयात. गुरुवारी घराघरात घट मांडून महालक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. तर या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सवाष्ण महिला या व्रताचे उद्यापन करत असतात. या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून महिलांना, मुलींना, कुमारिकांना भेटवस्तू दिली जाते. यामध्ये महालक्ष्मी व्रतासाठी पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आलेला आहे, तर दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला आलेला आहे आणि तिसरा गुरुवार हा एकोणावीस डिसेंबरला आलेला आहे, तर चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची सांगता ही तीस डिसेंबरला होणार आहे. सव्वीस डिसेंबरला व्रताची सांगता होणार आहे. या दिवशी हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करणाऱ्या महिला एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी घटाच्या रूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. सकाळ संध्याकाळ त्याची पूजा केली जाते. देवीला खीर किंवा गोडाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच मार्गशीर्ष महिन्यात काही घरात मांसाहार देखील टाळला जातो आणि हे फार महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष महिन्यात घरात मांसाहार वर्ज्य करा.